रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, बाबाजी सद्गुरुदास तुका. शरण शरण हनुमंता तुम्हारो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
पावन झालो चराचरी तुमचा अनुग्रह लाधलो. धन्य महाराव जन्मले संसारी, जे ध्याती रावणासाठी आलो. विठाला विठाला. आणि मी अयोध्येमधून बाण सोडला असता तरी लंकेत रावण मेला असता. मग वनवासाला कशाला आलो? अरे ह्या जटायूसाठी आलो रे. प्रभू रामचंद्र रडू लागले. यांनी काय केलं तर यांनी जन्मोजन्मी हेच केलं, म्हणून या विठ्ठले कृपा केली. पावन आपल्याला वेळ कमी, त्याच्यामुळे म्हणायचं कमी कमी. त्याने भजन केलं म्हणून मी इथे आलो. नावाड्यासाठी काय केलं? नावाड्याने वाहक होता तो कोळी समाजाचा होता, कोळी. त्याचा धंदा होता होडी चालवायचा. आणि होडी चालवताना त्या वेळेला एका माणसाचे दोन पैसे मिळायचे. आणि होडी पलीकड माणूस नेऊन घातला तर टिकून दोन पैसे. दिवसभर किती गिऱ्हाईक. तेवढ्यात पलीकडच्या बाजूले लक्ष्मणाने हाताने पालवलं, ओ दादा या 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 या, आणा इकडे होडी. यानं घाई घाई होडी सोडली. माझ्या प्रभूने कृपा केली. आणि प्रत्येक गिऱ्हाईकाला तो राम समजित होता. तुम्ही सुद्धा गिऱ्हाईकाला राम समजा. तुम्हाला जर कोणी कीर्तनाला बोलावलं, टाळ घेऊन उभा राहायला, भजन करायला, तर त्या बोलावणाऱ्याला तुम्ही राम समजा. तुमच्याकडे जर ट्रॅक्टर असलं, किराणा दुकान असली, प्रत्येक गिऱ्हाईकाला राम समजा. तुम्ही डेअरीला दूध घालीत असले तर डेअरीवाल्याला पांडुरंग समजा. पाणी टाकू नका. लोकांचं काय होईल ते होईल मला माहित नाही, पण शंभर टक्के तुमचं कल्याण होईल. विठाला विठाला विठाला.
होडी अलीकडे आणल्याबरोबर लक्ष्मण महाराजांनी सांगितलं, नावाडी दादा, आम्हाला गंगा पार करायची. म्हणले बस. ते म्हणले आम्ही तिघ आहे. होय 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 होय. मी तर एकच डोळा मागितला होता. मला देवाला किती दिले? तीन दिले. म्हणजे बसा. पण लक्ष्मण महाराज म्हणले, दादा आमच्याकडं पैसे नाही. बाप, मला दोन तीन दिवसापासून गिऱ्हाईक नाही.